वसूसमोर आला विशाखाचा खोटेपणा, दागिन्यांचं सत्य झालं उघड. पुन्हा कर्तव्य आहे शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. तर शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळाला. वसुंधरावर दागिने चोरीचा आरोप लागला, तर त्यानंतर आता या दागिने चोरी मागचं सत्य वसुंधरासमोर येणार आहे. घरात बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि सगळे गणेशोत्सवात मग्न आहेत. अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की तनया आईशी व्हिडिओ कॉलवर बोलत आहे आणि तनयाला विशाखाने घातलेला गळ्यातला हार खूप आवडतो. तेव्हा ती म्हणते की आई, तू घातलेला हार माझ्याकडे असता तो मला किती सुंदर दिसला असता. यावर विशाखा म्हणते, अरे हा हार तुझ्याकडे कसा असेल, हा हार तर चोरीला गेलाय ना. आणि वसू मागून हे बोलणं सगळं ऐकते. त्यानंतर वसू तनयासमोर तर काही बोलत नाही, पण गणपती बाप्पा समोर येऊन त्यांच्याशी बोलते आणि म्हणते की बाप्पा, नेमकं माझ्यासोबत काय होतंय? दागिने तर सगळे विशाखाताईंकडेच आहेत, पण त्या या सगळ्यात मला अडकवण्याचा का प्रयत्न करत आहेत? त्यांनी मला धमकी दिली आहे, हे सत्यात आलं तर काय होईल? सध्या तरी वसुंधराला ह्याच गोष्टीची चिंता आहे की तिचं सत्य जर घरच्यांसमोर आलं तर त्यांचं काय रिॲक्शन असेल आणि तिचा हा सुखी संसार पुन्हा एकदा कोलमडेल. बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की सत्य सगळ्यांसमोर कसं उघड होणार. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.